हाय सगळ्यांना नमस्कार. जयश्री माने नमस्कार. नमस्कार ताई, तुला बोलले होते ग. काय बोलले होते तुम्ही मला? जयश्री माने नमस्कार तुम्हाला. आता पुन्हा लाईव्ह आलेली आहे, दोन दिवस लाईव्ह नव्हते. स्पर्धा ठेवू ग. अच्छा. <laughs> बोलली ना मी आज, मैदान आपलं तयार आहे. खूप दिवसांनी आलात ताई तुम्ही. एवढं मोठं रेसकोर्स रेसकोर्स बुक केलेलं आहे मी. ये, कधी येते सांग. तूच भीते का? <laughs> खूप दिवसांनी आले. मध्ये दोन चार दिवस नव्हते आली लाईव्हला. तू नाही मला तू मला नाही ऐकणार ग. अच्छा, म्हणून घाबरली का? लाईक करा, लाईक करा.
सर प्रवीण, मेरा व्यूज नहीं आ रहा है, मैं क्या करूं? आप एक टाइम रखिए चैनल पे वीडियोस डालने के लिए. टाइटल अच्छा रखिए, थंबनेल वगैरह अच्छा लगाइए. चॅनलला लाईक करा, लाईक करा, लाईक ज़रूर करिएगा और चैनल को सब्सक्राइब भी ज़रूर करिएगा. पहले व्यूज़ आते थे, अब नहीं आता है, पाँच सौ दस आता है बस. कुछ तो प्रॉब्लम रहेगा, टाइम के इसमें वगैरह रहेगा, इसके लिए आता नहीं होगा. आपको कुछ स्ट्राइक वगैरह लगी है क्या? कधी मग, कधी पण बोलशील तेव्हा. लाईक करा, लाईक करा. Okay, thank you, thank you, thank you. Praveen ji like करिए. जो भी मुझे लाइक देख रहा है प्लीज़ चैनल को सब्सक्राइब करिए, लाइक करिए. तू मला ऐकणार नाही ग. अगं चालू तरी करूया म्हणजे कळेल नक्की कोण कोणाला ऐकत नाही ते. तूही मला हरवू शकतेस.
लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लीज चैनल को लाइक ज़रूर करिएगा, सब्सक्राइब भी ज़रूर करिए. सिद्धार्थ नाईक, हाय, नमस्कार, thank you. Jai Jai Jagannath madam. Okay, जय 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 गगनगिरी. कुठून आहात आपण? चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लाईक ज्यांनी कोणी केलेलं आहे त्यांना खूप खूप धन्यवाद. तुम्हा सर्वांना माझे व्हिडिओ कसे वाटतात कमेंट एक नक्की करा. ब्रुनोचे व्हिडिओ कसे वाटतात त्यासाठी सुद्धा एक कमेंट नक्की करा. ब्रुनोचे अजून वेगवेगळे व्हिडिओ पाहायला तुम्हाला आवडतील की नाही त्यासाठी सुद्धा एक कमेंट नक्की करा.
ब्रुनो टफीचे व्हिडिओ तुम्हाला कशा प्रकारचे बघायला आवडतील, मस्तीचे, अजून वेगळे काही ट्रेनिंगचे, तर तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की सांगू शकता. हाय, कमेंट करत राहा. ताई माझी इच्छा आहे ग. अगं मग ये ना ग. माझी पण खूप इच्छा आहे.
तुझ्यासाठी हे पाठवू का सांग मला. हे बघ, हरिण पाठवते. हे बघ, ह्याच्यावर बसून ये, म्हणजे पटकन पोचशील. नाही तर मग ही गाडी पाठवते तुझ्यासाठी. सो ही गाडी पाठवलेली आहे मी तुझ्यासाठी, पटकन बस आणि लवकर निघून ये. हो, तुझ्याकडे पाठवून देते गाडी. काय काम करू सांग. अगं मी तुझ्यासाठी गाडी पाठवली आहे ना, हे बघ, असं बसून ये याच्यामध्ये. मारामारीच खेळ, जे म्हणशील तू खेळूया. तू याच्यात ही गाडी पाठवलेली आहे मी, आली बघ तुझ्याकडे. याच्यावर बस आणि ये निघून. ज्याला कोणाला मला भेटायची खास इच्छा असेल तर त्यांच्याकडे मी ही खास गाडी पाठवत आहे. सो प्लीज बसा आणि या. ये लवकर, चल मग बस. हे बघ, गाडी पाठवलेली आहे, लवकर निघून ये.
जे कोणी नवीन असेल तर त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जयश्री, का गं मेसेज डिलीट केले? दोघीमध्ये कोण जिंकेल सांग. बघू, खेळू तर मग कळेल. मला तर असं वाटतं की तू जिंकशील. हेलो भाभी जी, क्या कर रहे हो? बस अभी लाईव्ह हूँ. माझे वजन फिफ्टी नाईन आहे. ओके ना, वजनाशी काही नाही, माणसाचं हे पण चांगलं पाहिजे. जर तू इथून हुशार असशील तर तू मला हरवशील. क्या भाभी जी आप नींद आ रही है क्या? नहीं, बस. क्या करें, आप लोग बातें नहीं करते तो नींद तो ज़रूर आएगी ना. तो लाइक करिए, सब्सक्राइब करिए. आप लोगों से लाइव मिलने के लिए आती हूँ और आप लोग ही नहीं रहते हो तो क्या करेंगे. खरंच दोघी शेजारी पाहिजे होते. अगं ये ना ग, गाडी पाठवली ना मी तुला. हॅलो भाभी जी, मेरे दादा कहाँ है? दादा काम पर चले गए हैं. आपको वीडियोस कैसी लगती है ज़रूर बताइए. लाइक ज़रूर करिए, सब्सक्राइब ज़रूर करिए.
रोज कुस्ती ठरली असती ग. अगं मग ये ना. तुम अच्छे दिखते हो, खूबसूरत. Oh thank you so much. तो एक लाइक ज़रूर करिएगा और सब्सक्राइब भी ज़रूर करिएगा और मेरी वीडियो ज़्यादा से ज़्यादा ज़रूर शेअर करिएगा. I love you भाभीजी, I love you. नको ग, नको बाई, का ग, ये ना ग. मी हरेन. आधीच स्वतः आधीच कसं ठरवते सांग खेळायच्या आधी? खेळल्यानंतरच कळतं ना कोण हारणार कोण जिंकणार ते. स्वतःला आधीच कशाला हरवून टाकते. मी एकमेकीचे केस धरून खेळू, जसं म्हणशील तसे. माझे हुंडुकले आहेत केस. माझे केस तुझ्या हातात पण राहायचे नाही, एवढू एवढूशे, पण पकडायला बेटर राहते तुला. नंबर किसी को नहीं मिलता है, लाइव आइए बातें करिए. खरंच मारामारी होईल ग, होऊन जाऊ दे. चला बाय करूया का?
जिंदगी की यही रीत है. हर दम उठाना पड़ेगा, उसको हंसना भी होगा, उसे रोना भी. बाय सगळ्यांना. पुन्हा बघू, संध्याकाळी लाईव्ह आली तर पुन्हा लाईव्ह भेटेल संध्याकाळी सहा पाच साडेपाच सहा वाजता, नाहीतर मग रात्री नऊ वाजता. बाय.